Hi friends, life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष जवळच येत आहे, तर आज आपण मस्त गावरान आळूच्या पानांची वडी बनवणार आहोत. अगदी हेल्दी अशी आळूच्या पानांची वडी बनवणार आहोत. बऱ्याच जणांना डाळीच्या पिठाच्या, हरभऱ्याच्या डाळीच्या पिठांचा त्रास होतो, तर आज आपण आहे ना मुगाच्या डाळीची वडी बनवणार आहोत. तर मस्त 3 तासासाठी मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ छान अशी 3 तासासाठी भिजून घेणार आहोत. या पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये. तर 3 तासासाठी आपण भिजत घालून ठेवलेली आहे. आता आपण आहे ना स्वच्छ असे पानं धुवून घेणार आहोत या पद्धतीने. मी तुम्हाला आता पुढची प्रोसेस आपण पटकन करूया. तर 3 तासासाठी मस्त मुगाची डाळ भिजून झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ती स्वच्छ धुवून घेतली, मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहोत. आणि जिरं घेतलं, ओवा घेतला, लसूण घेतला, हिरवी मिरची घेतली, अशा आवडीनुसार आलंसुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि मस्त छान असं ग्राइंड करून घ्यायचं, पीठ तयार करून घेणार आहोत. आता आपण पान आहे ना, पानाचं मागची साईड या पद्धतीने कापून घ्यायची. जे शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या, कारण नाहीतर आपला तो घसा खवखव करतो, बऱ्याच जणांना त्रास होतो. छान असं मागच्या शिरा काढून घ्यायच्या सुरीच्या साहाय्याने. आता आपण जे मिक्सरला लावून घेतलेलं ग्राइंड केलेलं पीठ तयार झालेलं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता आपण त्याच्यात फक्त हळद, मीठ आणि धना पावडर टाकून घेतली हिरवा अशा पद्धतीने बघू शकते. छान आता आपण त्याच्यात ना थोडं तेलसुद्धा टाकून घेतलं, मस्त छान कुरकुरीतपणा येईल आणि चवीलासुद्धा छान लागतील म्हणून. आता आपण छान पानांवरती ना पीठ लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. माझ्याकडे हे आळूचे पानं फार छोटे छोटेच होते, तर आम्ही अशा पद्धतीने लावून घेत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्ही सुद्धा असेच आळूचे पान आणि हे छोटे आळूचे पानं चवीला खूप खूपच छान होतात. बघू शकता अशा पद्धतीने मी अळूवडी तयार करून घेत आहे, पीठ लावून घेत आहे, बघू शकता. आता याच्यावर सुद्धा परत एक एक लावून घेणार, एक एक पान अशा पद्धतीने छान लावून घेणार आहे. छान अशी दाटसर आणि मस्त अशी लेअरवाली छान तयार होते. आणि बरेच जणांना डाळीच्या पिठाचा त्रास होतो, त्यांनी ही नक्कीच ट्राय करा या पितृपक्षामध्ये, नक्कीच सगळ्यांनाच आवडेल. अगदी करायला सुद्धा सोपी, जास्त मसाल्यांचा वापर न करता झटपट अशी बनवलेली आहे, घरातल्या साहित्यांमध्ये बनवलेली अगदी झटपट. तर बघू शकता आता आपण आहे ना पाणी गरम करून घेणार आहोत. पाणी गरम झाल्यावरच आपल्याला हे ठेवून देणार आहोत अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये बघू शकता. आता आपण 15 मिनिटासाठी ना छान छान अशी वाफ देऊन घेणार आहोत अशा पद्धतीने.
आता 15 मिनटं झालेत. आता आपण बघून घेऊ कसे झाले ते. ते बघू शकता अगदी मस्त तयार झालेले आहेत. आपण एका काडीने सुद्धा चेक करून बघितलं, छान असे तयार झालेले आहेत. आता आपण आहे ना ते थंड करून घेतलेत, त्याच्यानंतर आपण आहे ना कापून घेत आहोत. अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये छान अशी घट्टसर अशी आपली ना तयार झालेली आहे वडी तयार झालेली. आता आपण तेलात तळून घेणार आहोत. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपण तेलात सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत, लालसर होईपर्यंत फ्राय तळून घेणार आहोत मस्त. नक्कीच या पितृपक्षामध्ये तुम्ही नक्कीच करून बघा आणि स्वाद life is yummy या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट करा. बघू शकता छान असे तयार झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि झटपट होतात. बघू शकता मस्त असे लालसर कलर आलेला आहे. आता आपण सर्वच तळून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता लालसर होईपर्यंत तळून घेतलेत. आता आपण मस्त असे छान असं गार्निशन केलेले आहे, खोबऱ्याचा किस वगैरे टाकून बघू शकता छान कलर टेक्स्चरसुद्धा मस्त आलेले आहे. तुम्ही ही आळूची वडी 5-6 दिवस ठेवू शकतात, खाऊ शकतात. जेव्हा